या प्रकृतीमध्ये अशा अनेक शक्ती अस्तित्वात आहेत. काही शक्ती ह्या दृश्य रूपात आपल्याला दिसतात, तर काही शक्ती ह्या अदृश्य रूपात आपल्या आजूबाजूला वातावरणात संचार करत असतात. अशा अनेक शक्तींना प्राप्त करण्याच्या विद्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो आणि म्हणूनच आज तुमच्यासाठी एक महत्त्वाचा विषय मी घेऊन आलेलो आहे.
शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. श्री गणेश म्हणजेच विनायक, विघ्नहर्ता. गणपती बाप्पा हे विघ्नविनाशक आहेत आणि म्हणूनच कोणतंही कार्य आरंभ करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांची यथासांग पूजा करतो, त्यांचे आवाहन करतो आणि आपण त्या कार्याला प्रारंभ करतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का की एखाद्या शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी जसं आपण विघ्नहर्त्यांची आठवण करतो, जसं आपण विघ्नहर्त्यांचं आवाहन करतो, त्याच पद्धतीने या देवतेचा वापर करून, या दैवतेची पूजा करून आपण विरोधकांचा जर त्रास होत असेल तर त्या त्रासाला देखील थांबवू शकतो. कोणताही त्रास हा अचानक होत नसतो, कोणीही त्रास हा अचानकपणे देत नसतो. एखाद्या व्यक्तीची जर प्रगती होत असेल किंवा त्याला भरपूर यश मिळत असेल तर अशा वेळेला त्याचे विरोधक देखील वाढत जातात आणि मग ह्या शत्रूंकडून ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला त्रास व्हायला सुरुवात होते तेव्हा त्या त्रासातून मार्ग बाहेर काढणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशीच एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे, एक महत्त्वाची पूजाविधी सांगणार आहे. या पूजाविधीचा वापर करून तुम्ही तुमच्या शत्रूला शांत करू शकता, तुम्ही एखाद्या व्यक्तीला शांत करू शकता. जर तुम्हाला त्रास होत असेल तर ह्या त्रासातून निश्चितच एकशे एक टक्के तुम्हाला बाहेर काढण्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरेल. या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. हा तांत्रिक मंत्र आहे आणि ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यानंतर हा मंत्र सिद्ध होतो. या मंत्राची एक विशिष्ट गोष्ट अशी की हा मंत्र ज्या वेळेला तुम्ही साधनेसाठी बसाल किंवा ह्या मंत्राची साधना जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला कृष्ण पक्षाच्या सुरुवातीलाच तुम्हाला हा मंत्र जप करायला घ्यायचा आहे. जर अष्टमी असेल किंवा चतुर्दशी असेल त्या दिवशी सुद्धा तुम्ही ह्या मंत्राला सिद्ध करू शकता. केवळ एकशे आठ वेळा जप करून हा मंत्र सिद्ध होतो आणि त्याच्यानंतर एकदा मंत्र तुमचा सिद्ध झाला तुम्ही मग प्रतिदिन त्या मंत्राचा वापर करून एखाद्या शत्रूला शांत करू शकता. तुमच्या कुटुंबामध्ये जर काही संकट आलं, तुमच्या घरामध्ये जर एखाद्या संकटाची चाहूल तुम्हाला लागली तर अशा वेळेला तुम्ही ह्या मंत्राचा वापर करून त्याबद्दल प्रार्थना केली असता हे सगळे क्लेश, हे सगळ्या बाधा स्वतःहून समाप्त होऊन जातात. हा एक सिद्ध मंत्र आहे. ज्या मंत्राचं मी तुम्हाला वचन दिलं होतं तो मंत्र आता तुम्हाला डिस्क्रिप्शनवर दिसेल. हा मंत्र एक सिद्ध मंत्र आहे आणि ह्याला कुठल्याही प्रकारची किलन प्रक्रिया करण्याची काही गरज नाही. कृष्ण पक्षाच्या सुरुवातीला किंवा चतुर्दशीच्या दिवशी जर तुम्ही एकशे आठ वेळा ह्या मंत्राचं पठण केलं, पण पठणाच्या वेळेला संकल्प करून तुम्हाला तिथं बसायचं आहे, मग ते पठण केल्यानंतर आपोआपच तुमचा मंत्र हा सिद्ध होऊन जाईल. आता ह्या मंत्राचा उपयोग तुम्ही कुठे कुठे करू शकता ते तुम्हाला मी सांगतो. बऱ्याच दिवसांपासून तुमचं एखादं काम प्रलंबित असेल किंवा तुम्ही कितीही फेऱ्या मारून तुमचं काम होत नसेल, जर तुमच्या घरामध्ये वातावरण चांगलं नसेल, तुमच्या घरामध्ये जर रोज भांडणं होत असतील किंवा तुम्ही जर उद्योगधंदा करत असाल, बिझनेस करत असाल आणि तुमचा बिझनेस, तुमचा उद्योगधंदा किंवा तुमचं दुकान चालत नसेल किंवा जर तुमच्या दुकानाला कोणी बांधलं असेल, धंदा तुमचा बांधला असेल, नोकरीच्या ठिकाणी जर तुम्हाला विनाकारण त्रास देत असतील, नोकरीच्या ठिकाणी जर तुम्हाला बोलू देत नसतील किंवा विनाकारण अपमान करत असतील, अशा वेळेला त्या व्यक्तीचा चेहरा आठवून तुम्हाला आता जी विधी सांगतोय ती विधी करायची आहे. ही विधी करण्यासाठीचा दिवस मी ह्या पूर्वीच सांगितलेला आहे. एकदा मंत्र सिद्ध केल्यानंतर तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी तिन्ही सांजेला ही विधी करू शकता. लक्षात घ्या, स्त्री किंवा पुरुष दोन्हीही ही क्रिया करू शकतात, पण घरात अडचणीचे दिवस पाळून तुम्हाला ही विधी करायची आहे. अडचणीचे सात दिवस तुमच्या देव्हाऱ्याला किंवा तुमच्या देवघरातील देवांवर तुमची सावली कोणाचीही पडता कामा नये. अशा पद्धतीनं अडचणीचे सात दिवस झाल्यानंतरच तुम्ही हा विधी करायला घ्या. म्हणजे ते सात दिवस पाळून तुम्हाला विधी करायचा आहे. आता ही विधी कशा प्रकारे करायची आहे ते तुम्हाला मी सांगतो. लिंबूच्या झाडाचं मूळ प्राप्त केल्यानंतर विघ्नहर्त्याची एक प्रतिमा बनवायची आहे. गणपती बाप्पांचा आकार त्या मुळांपासून बनवायचा आहे आणि मग त्या मुळांपासून गणपती बाप्पांचा आकार बनवल्यानंतर त्याला तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन करू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवाऱ्याजवळ स्थापन करू शकता आणि त्याची रोज पूजा करा. धूप, दीप, उदबत्ती आणि पुष्प अर्पण करून तुम्ही रोज त्याची पूजा करा. आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीकडून तुम्हाला त्रास होतोय किंवा एखादं काम तुमचं ज्यांच्यामुळे होत नाही, सफेद कागदावर लाल शाईने त्याच्या नावाचं कागद बनवून तिला त्या प्रतिमेच्या पायथ्याला तुम्ही तिथं ठेवायचं आहे. आणि मग सिद्ध केलेला तुमचा जो मंत्र आहे तो मंत्र इथं एकशे आठ वेळा पुन्हा जप करायचा आणि त्याच्यानंतर तुमचं जे काही काम असेल ती मनातली इच्छा बोलून दाखवायची आणि ते काम करायला घ्यायचं.
हे आता सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही केलात तर तुम्हाला एकशे एक टक्के फरक दिसेल. जर तुम्हाला कोणाला वश करायचं असेल, जर तुमची कोणी प्रेयसी असेल किंवा तुमचा कोण प्रेमी असेल आणि तुम्हाला वाटत असेल की याने मला सोडून जाता कामा नये किंवा आयुष्यभरच तुम्हाला जर साथ कायम हवी असेल तर मग यासाठी देखील तुम्ही लिंबूच्या झाडाच्या मुळापासून गणपतीची प्रतिमा बनवून तिची प्राणप्रतिष्ठा करावी आणि तिच्या डाव्या बाजूला बसून या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्ही जप करायचा आहे. साधकाच्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा त्वरित पूर्ण होईल. पण लक्षात घ्या, जर कोणाचं नुकसान करायचं असेल किंवा जर कोणाला विनाकारण त्रास द्यायचा असेल किंवा जर कोणाचं वाईट करायचं असेल तर अशा वेळेला ही सांगितलेली विद्या तुम्ही करता कामा नये. फटका जर बसला तर त्याला मी जबाबदार राहणार नाही, त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार राहाल. ह्या प्रकृतीमध्ये, या निसर्गामध्ये अशा अनेक विद्या आहेत ज्या विद्या लोकांना माहीत नाहीत आणि ह्या विद्या तुमच्यापर्यंत आणण्याचंच काम मी करत असतो. आणि म्हणूनच आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलवर मी या साधनांचे, या विद्यांचे व्हिडिओ टाकत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी अशीच महत्त्वाची विद्या तुम्हाला आज सांगितली. तुम्ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक ही विद्या ऐकलीत. जर तुम्हाला सोपं वाटलं तर तुम्ही ही प्रक्रिया करू शकता आणि तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये जी काही संकटं येत आहेत त्या संकटांवर तुम्ही विजय प्राप्त करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईल. आता मला आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.